नमस्कार मंडळी, मी प्रतिभा कुलकर्णी. कवितेचं पानमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजचा कवितेचा विषय अर्थातच आपल्या सगळ्यांना अंदाज आलाच असेल, आपला लाडका गणपती बाप्पा. गणपती बाप्पा येतात, आपल्या सगळ्यांवर दहा दिवस आनंदाची उधळण करतात आणि मग येतो विसर्जनाचा दिवस आणि मग पुढच्या वर्षी येण्याची एक हुरहुर, एक ओढ मनाला लावून जातात. पाहूयात तर मग गणपती बाप्पांची ह्या दहा दिवसातली थाटामाटानं येणारी स्वारी, तिचं स्वागत, तिचं तिची पूजा आणि नैवेद्य, आरती आणि मग विसर्जन या सर्वां स सर्व गोष्टींची धूम कवितेतून. कवितेचं टायटल आहे बाप्पा तुझा वेगळाच थाट. बाप्पा तुझा वेगळाच थाट, मूषक सवारी सजली जरी बसायला तुला लागतो पाट. मखर काय, तोरण काय, सडा काय अन रांगोळी काय, सजावटींची आरास काय अन देखाव्यांची चुरस काय. प्रत्येक घरी प्रत्येक जण आतुरतेनं पाहतो वाट. बाप्पा तुझ्या स्वागताचा किती रे मोठा थाट. शेला काय, धोती काय, मुकुट फेटा पगडी काय, सोने काय, चांदी काय, हिरे माणिक मोती काय. देवा तुझ्या वस्त्राभूषणांनी लख भरला बाजार हाट. देवा तुझ्या वस्त्राभूषणांनी लख भरला बाजार हाट. खरंच बाप्पा तुझा वेगळाच थाट. दुर्वा काय, जास्वंद काय, गुलाब चाफा कन्हेर काय, जाई जुई अन मोगरा काय, तुझ्याचसाठी देवा खास अनंत सुद्धा बहरलाय. सगळ्या फुलांनी सजते देवा तुझ्या पूजेचे सुंदर ताट. हळद कुंकू बुक्का काय, गंध अक्षदा गुलाल काय, खस काय, हिना काय, चंदन काय आणि केवडा काय. अत्तरांचा सगळीकडे सुटतो बघ घमघमाट. बाप्पा तुझ्या पूजेचा किती रे किती थाट. पूजेनंतर येतो नैवेद्य. मोदक आणि अनारसे काय, करंजी धीवर खिरी काय, नारळवडी बासुंदी आणि कंदी पेढे काय, लाडूमध्ये आवडे तुला मोतीचूरची बुंदी काय. एवढं सगळं असलं तरी पुरणाचा असतोच घाट. कसं संपवतोस सांग नैवेद्याचं रोजचं ताट. किती अरे किती बाप्पा तुझ्या नैवेद्याचा थाट. धूप दीप कापूर काय, झांज टाळ मृदंग काय, तबला काय अन पेटी काय, बासरीचा बाज काय. आसमंतात दुमदुमतो टाळ्यांचा कडकडाट, न चुकता आरतीसाठी पाय धरतात मंडपाची वाट. किती रे किती बाप्पा तुझ्या आरतीचा मोठा थाट.
बुद्धी विद्या कला देतोस, बुद्धी विद्या कला देतोस, देतोस संगीताचे सारे थाट. क्रीडेमध्येही अव्वल करतोस, एवढा रे तू कसा स्मार्ट. म्हणूनच का बाप्पा तुझा सगळा असतो वेगळाच थाट. ढोल काय, ताशा काय, काठी लेझिम नाच काय, झांज पथक फुगड्या काय, कळत नाही मिरवणुकीत केव्हा होऊन जाते पहाट. विसर्जनासाठी सुद्धा तुझ्या किती सुंदर सजतो घाट. खरंच रे बाप्पा तुझ्या विसर्जनाचाही केवढा मोठा थाट. भिरभिर होतं मन, भिरभिर होतं मन, पाहून उठतं मखर. सैर भैर शोधतो तुला पुन्हा घरभर. दहा दिवस, पाच दिवस, दीड दिवस कितीही ये. दहा दिवस, पाच दिवस, दीड दिवस कितीही ये, पण ये रे बाप्पा पुन्हा लवकर. वर्षभर पाहीन तुझी न थकता वाट. खरंच सांगते बाप्पा तुझा वेगळाच असतो थाट. खरंच सांगते बाप्पा तुझा वेगळाच असतो थाट. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया.